नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा विषय असा आहे की घोटचा सर्जा नक्की आहे कोणाचा? तर पुढे बघण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तर नक्की सर्जा आहे कोणाचा? काटकरवाडी येथील सर्जाचे जुने मालक व नाना प्रधान यांचे आधीपासून संबंध असल्याने सर्जाचे जुन्या मालकाने बैल हा नाना प्रधान यांना विकला होता. परंतु एका बाईटमध्ये सर्जाच्या जुन्या मालकाने असं सांगितलं की मी सर्जा विकला नाही, परंतु नाना प्रधानांनी त्यांच्याकडून तब्बल तेरा लाख रुपयाला सर्जाची खरेदी केली होती. नाना प्रधानांकडे त्याचे सगळे स्टॅम्प आहेत, फोटोज आहेत व सोबत व्यवहार करताना संघटनेचे अध्यक्ष विलास पैलवान हे देखील सोबत होते. नाना प्रधानांनी संघटनेचे नियम व सगळ्या अटीप्रमाणे सर्जाची खरेदी केली आहे. लवकरात लवकर यावर संघटना निर्णय घेईल. धन्यवाद.